त्या इतर पक्षांचा आपल्या महाविकास आघाडीला बऱ्यापैकी इफेक्ट होऊ शकतो, साईड इफेक्ट होऊ शकतो असं एक बोललं जातं, असा एक तर्क आणि अनुमान असतो जरूर.
महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये कुठल्याही अशा पक्षाचा तोटा होणार नाही, कारण मतदार आता सुज्ञ आहे आणि तो अधिक जागरूक झालेला आहे. देशामध्ये काय चाललं आहे, राज्यामध्ये काय चाललं आहे याची त्याला जाण आहे आणि त्यांनी ठरवलं आहे की आपल्याला बदल करायचा आहे. आज देशामध्ये उत्तरेत, दक्षिणेत, पूर्वेत, पश्चिमेत तुम्ही कुठेही जर माहिती घेतली तर तिथं सरकारच्या विरोधामध्ये मतदार आहेत असंच चित्र आहे. आणि मराठवाड्यातही काही वेगळं नाही, म्हणजे Jalna असेल, लातूर असेल. मी लातूरहून आज आलो आहे डॉक्टर कल्याण काळे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि लातूरमध्ये आम्ही ऐकतो की जालन्यामधून डॉक्टर कल्याण काळे हे प्रचंड मताने निवडून येणार. त्यामुळं वर्ड ऑफ माउथ म्हणजे लोकांमध्ये जी त्यांच्या तोंडात चर्चा आहे ती आता सर्व दूर आहे आणि सगळ्याला याची कल्पना आहे. मला असं वाटतं की mahavikasaghadi Jalna लोकसभेची निवडणूक ही एकजुटीनं लढते आणि लोकांमध्ये आम्ही अधिक जोमानं आता या पंधरवड्यात जाऊ आणि जास्तीत जास्त मतदान डॉक्टर कल्याण काळे यांच्या पाठीशी आम्हाला कसं उभं करता येईल हा आमचा प्रयत्न असेल.
भैया, Jalna हे केंद्र बनलेलं आहे, OBC factor किंवा मराठा आरक्षणाचं एक केंद्र बनलेलं आहे, तर या अनुषंगाने आपण OBCचा काय इफेक्ट पडणार आहे?
नाही, महायुतीनं समाजासमाजामध्ये अंतर उभं केलं, एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये उभं केलं, एक समाज दुसऱ्या समाजाला संशयानं पाहतोय, याची उत्तरं महायुतीला द्यावी लागतील. त्यामुळं ही जी परिस्थिती आहे याला कारणीभूत कोण आहे हाच मुद्दा आहे आणि सगळे निराशेत आहेत. म्हणजे एक तर सरकारला काम करता आलं नाही आणि बिना कामाचे मुद्दे ऐरणीवर आणले, त्यामुळं याची उत्तरं महायुतीला द्यावी लागतील.
हा
लोक त्याचाच जाब विचारणार आहेत.
जाती तेढ कुठंतरी तुमच्या पत्त्यावर पडेल असं वाटतंय.
नाही, मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही, कारण तो आमचा विचार नाही आणि तसं आमचं राजकारणही नाही. जे करतात त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजेत.
सर, जालन्यात भाजप आणि काँग्रेसमध्ये नोरा कुस्ती अशी सातत्याने टीका वंचित कडून केली जाते, कसं पाहता याकडे?
मला असं वाटतं आज ही जी निवडणूक होते आहे याच्यामध्ये मुद्दे वेगळे आहेत, प्रश्न वेगळे आहेत, मतदारांच्या भावना वेगळ्या आहेत आणि या सगळ्याची उत्तरं ही mahavikasaghadi आहे आज महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.
Thank you.
Thank you.